श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. आणि माझीही सुरुवात काही अशीच झाली स्वामींच्या सेवेने. स्वामींनी पहिल्याच दिवशी या सेवेची संधी दिली, कारण की गुरुचरित्र पारायण हे सगळ्याच म्हणजे स्वामी सेवेमधलं सगळ्यात मोठं पारायण तरी मला असं वाटतं की स्वामी सेवेमधलं गुरुचरित्र आहे. तर त्याच पारायणाची सेवा मी आज चालू केलेली आहे आणि छान वाटतं की पहिल्याच वर्षी स्वामींनी ही छान अशी सेवा घडवून आणली माझ्या हातून. तुम्हीही पारायण करा आणि हे जे वर्ष आहे तुम्हाला सुख समृद्धी सगळी प्रगती हो, तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहे त्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो आणि तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती तुमची सेवा अशीच भरभराटीने वाढो ही स्वामींचरणी प्रार्थना करेल. तर आज माझ्या गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस होता. पूजा कशी वाटली हे नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.